पहिली गोष्ट, अमोल मिटकरींनी त्यांची अवकात न ओळखता, त्यांच्याकडे त्याचे पुरावे नाहीत, पण आम्ही जेव्हा अमोल मिटकरींना घासलेट चोर बोलतो त्यावेळी आम्ही त्याचे पुरावे हातात घेतो आणि मगच त्यांना घासलेट चोर बोलतो. माझं त्या मिटकरींना आव्हान आहे, आता तुमच्या हातावरती लिहून घ्या, मेरा बाप घासलेट चोर आहे.
काय नेमके आरोप आहेत आणि हा वाद आता पुढे सुद्धा असाच सुरू राहणार का मनसे विरुद्ध अमोल मिटकरी?
पहिली गोष्ट, अमोल मिटकरींनी त्यांची अवकात न ओळखता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्यावरती काही आरोप केले होते. त्यांच्याकडे त्याचे पुरावे नाहीत, पण आम्ही जेव्हा अमोल मिटकरींना घासलेट चोर बोलतो त्यावेळी आम्ही त्याचे पुरावे हातात घेतो आणि मगच त्यांना घासलेट चोर बोलतो. आणि याच्या पुढे उभा महाराष्ट्र अमोल मिटकरींना घासलेट चोर म्हणूनच ओळखणार. 2016मध्ये म्हणजे हे अमोल मिटकरी विधान परिषदेचे सदस्य व्हायच्या आधी यांचं रेशनिंगचं दुकान होतं आणि या रेशनिंगच्या दुकानाची मालकी यांच्या वडिलांची होती आणि तिथे यांच्यावरती आरोप झाले होते. काही ग्राहकांनी यांच्या विरोधात तक्रार केल्या होत्या. त्या तक्रारीनुसार त्यांच्या त्या घासलेटच्या दुकानावरती, रेशनिंगच्या दुकानावर कारवाई करण्यात आली आणि त्याच्यात त्यांच्यावर जो ठपका ठेवण्यात आला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या संदर्भात त्यांच्या विरोधात गुन्ह्याची सुद्धा नोंद झाली होती. तो त्याची FIR क्रमांक आहे 3006, दिनांक 23/2/2016ची FIR आहे. या माणसाच्या विरोधात, याच्या वडिलांच्या विरोधात FIR झाली होती. अशा माणसाला माननीय अजितदादा पवार यांनी विधान परिषदेचं आमदारकी दिली होती. खरी तर महाराष्ट्राची अपेक्षा असते विधान परिषदेमध्ये अशी माणसं जातील जे विचारवंत असतील. माननीय अजितदादा पवारांनी महाराष्ट्राला एक असा आमदार दिला की जो घासलेट चोर आहे. याच्या संदर्भात त्यांचं लायसन्स हे शासनाने रद्द केलं होतं आणि त्याच्यावरती त्यांनी जे आरोप ठेवलेले आहेत हे आरोप अत्यंत गंभीर होते. लोकांचं जे जे मयत व्यक्ती आहेत अशा मयत व्यक्तींचं रॉकेल, केरोसिन हे मिटकरी आणि त्यांचे वडील चोरत होते, हा त्यांच्यावरती आरोप आहे आणि म्हणून त्यांचं हे लायसन्स रद्द केलं होतं. या विरोधात त्यांनी अपील सुद्धा केलं, ते अपील सुद्धा फेटाळण्यात आलं होतं. आता खरं तर मिटकरींनी, ज्या मिटकरींनी आमचा बाप काढला होता, माझं त्या मिटकरींना आव्हान आहे, आता तुमच्या हातावरती लिहून घ्या, मेरा बाप घासलेट चोर आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राने आता हे जाणून घ्यावे, हा घासलेट चोर माणूस आहे आणि हा त्याचा पुरावा आहे. हे जर खोटं असेल तर मिटकरींनी तसं आवाहन करावं.